अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे कौटुंबिक समस्या. बऱ्याच वेळा आपल्या घरात कलह होतात, क्लेश होतात, घरात एकोपा नसतो, घरात सुख नसतं, घरात आनंद नसतो. माझ्या बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की ताई माझे पती माझ्याशी नीट वागत नाही, तर माझ्या बऱ्याच दादांच्या मला कमेंट्स असतात की ताई माझी पत्नी माझ्याशी नीट बोलत नाही. कधी पतीचं आणि पत्नीचं पटत नाही, कधी मुलाचं आणि वडिलांचं पटत नाही, कधी सासूचं आणि सुनेचं पटत नाही. बघा, जर तुमच्याही घरात सतत वाद होत असतील, सतत कलह होत असेल, घरात आजारपण येत असेल, घरात एकोपा नसेल, घरात सुख नसेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा घरात पैसा येत नसेल, ह्या ज्या काही समस्या तुमच्या घरामध्ये असतील त्या समस्या तुम्हाला जर दूर करायच्या असतील तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आवर्जून करा. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरात ठेवली किंवा ही एक वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तर तुमच्या घरात कधीच कलह क्लेश होणार नाही, नकारात्मक शक्ती तुमच्या घरात वास करणार नाही, कुठलीही निगेटिव्हिटी तुमच्या घरात राहणार नाही, घरातील क्लेश कलह संपून जातील, घरात एकोपा येईल, घरातील आजारपण दूर होईल, बाधा किंवा कोणी काही तंत्रमंत्र करत असेल तर त्या सगळ्या गोष्टींचा नाश होईल. या उपायाने पती आणि पत्नीमध्ये प्रेम वाढेल, मुलांमध्ये आणि आई वडील ह्या सगळ्या नात्यांमध्ये प्रेम वाढायला लागेल. बघा, आता मी तुम्हाला छोटे मोठे काही उपाय सांगतेय आणि सगळ्यात शेवटी अत्यंत प्रभावी उपाय सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो कलह कमी करण्यासाठी. विनाकारण घरात क्लेश होतात, विनाकारण घरामध्ये कलह होतात. काय करायचं, कुठल्याही शनिवारच्या दिवशी सकाळी 6:30 वाजता, म्हणजे लवकर उठा, स्वच्छ पवित्र स्नान करा, अंघोळ केल्यानंतर बरोबर 6:30 ते 7 या दरम्यान हा पहिला उपाय करा. एक छोटीशी वाटी घ्यायची किंवा मातीचं एक भांडं घ्यायचं आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये 7 भीमसेनी कापराचे खडे घालायचे, छोटे छोटे तुकडे, 7 भीमसेनी कापराचे तुकडे, 7 काळ्या मिठाचे खडे, 7 भीमसेनी कापराचे खडे, 7 काळ्या मिठाचे खडे आणि 7 याच्यामध्ये घ्यायचे काळी मिरी. बघा पुन्हा एकदा ऐका, काळी मिरी, भीमसेनी कापूर, काळ्या मिठाचे 7 खडे आणि त्याच्यासोबत यामध्ये घालायचे एक छोट्याशा काळ्या हळदीचा तुकडा. बघा, तुम्ही पिवळी हळद ऐकली असेल, बघितली असेल, कारण रोज आपण ती जेवणात वापरतो.
पिवळी हळद ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असते, तर काळी हळद ही निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करण्यासाठी असते. काळ्या हळदीचा एक छोटासा तुकडा तुम्हाला त्या मातीच्या पंडीत किंवा त्या भांड्यात घालायचा आहे आणि आता भीमसेनी कापूर पेटवायचा आहे. भीमसेनी कापूर पेटल्यानंतर यामध्ये असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्यासुद्धा पेटतील. कमीत कमी त्याला थोडासा शेक तरी लागेल आणि त्याचा धूर निघेल. हा धूर घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात फिरवायचा आहे आणि फिरवत असताना हनुमान चालीसा म्हणायचा आहे. फक्त हनुमान चालीसा, बाकी काही म्हणू नका. एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आणि याचा धूर संपूर्ण घरभर फिरवायचा. संपूर्ण हे जळालं किंवा अर्धमर्ध जे काही असेल ते जळालं, हनुमान चालीसा म्हणून झालं, संपूर्ण घरभर हे फिरून झालं, हे थोडंसं थंड झालं की हे घराच्या बाहेर दक्षिण दिशेला फेकून द्यायचं. जी राख किंवा जे काही शिल्लक राहिलेलं असेल ते घराच्या बाहेर दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आणि घरात येण्यापूर्वी हातावर पायावर पाणी घ्यायचं. बघा, हा उपाय तुम्ही सलग 4 शनिवार केला, या शनिवारी, पुढच्या शनिवारी, पुढच्या आणि त्याच्या पुढच्या, असं सलग 4 शनिवार हा उपाय तुम्ही केला तर जी कुठली निगेटिव्हिटी तुम्हाला त्रास देत होती, जी कुठली नकारात्मकता सतत तुमच्या आयुष्यात होती, तुमच्या घरात होती, ज्यामुळे तुमच्या घरात कलह क्लेश होत होते, काहीही, ते सगळं काही त्या दिवसात समाप्त होईल. या वस्तूंचा धूर तुम्ही घरात केल्यामुळे तुमच्या घरात असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश होईल, घरात असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता घराच्या बाहेर निघून जाईल आणि जे काही तुमच्या घरात कलह क्लेश होत होते ते पूर्णपणे कुठेतरी थांबून जातील. मग आता जो दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, हा दुसरा उपाय आहे पती आणि पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी किंवा सासू सुनेसाठी करायचं असेल तर तुम्ही करू शकता, भावा बहिणीसाठी हवा असेल तुम्ही करू शकता, वडील आणि मुलांसाठी हवा असेल, आईचा आणि मुलांचा पटत नसेल तर त्यांच्यासाठी करू शकता. ज्याला कुणाला आपल्या म्हणजे ज्याला कुणालाही आपल्या त्या नात्यात प्रेम वाढवायचं आहे त्यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. यासाठी काय करायचं, <clears throat> गुलाबाच्या पाकळ्या. मग गुलाबाचं जे फूल असतं किंवा गुलाबाच्या ज्या पाकळ्या असतात, ह्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला थोड्याशा, खूप जास्त नाही, थोड्याशा का लाल कापडात घ्यायच्या आहेत. एक लाल कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये ह्या गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आणि त्या गुलाबाच्या पाकळ्यांवरती तुम्हाला काळ्या हळदीचा एक तुकडा ठेवायचा आहे. गुलाबाच्या पाकळ्यांवरती काळ्या हळदीचा एक तुकडा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक किंचित पिवळी मोहरी घालायची आहे. ठीक आहे, गुलाबाच्या पाकळ्या, काळी हळद, पिवळी मोहरी, तीनही गोष्टी लाल रंगाच्या कापडात बांधायच्या आणि ही जी तयार केलेली पोटली आहे ही त्या व्यक्तीला स्पर्श करायची ज्या व्यक्तीत तुम्हाला प्रेम वाढवायचं आहे. समजा मी माझ्या पतीसाठी हा उपाय करतीये तर ही पोटली तुमच्या पतीच्या अंगाला, पतीच्या शरीराला स्पर्श करायची. हा उपाय समजा मी माझ्या मुलीसाठी करतीये जी माझं ऐकत नाहीये किंवा सतत मला त्रास देतीये, तर ही पोटली तुमच्या मुलीच्या कुठेही म्हणजे आपल्या पूर्ण बॉडीमध्ये कुठेही ती स्पर्श करायची.
जर एखादी सून सासूसाठी करत असेल तर ही सासूला स्पर्श करा, सासू करत असेल तर सुनेला स्पर्श करा. म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीला ही पोटली स्पर्श करायची आहे. त्या व्यक्तीला ही पोटली स्पर्श केल्यानंतर 24 तास ती तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. 24 तास ही पोटली तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली की त्याच्यानंतर 24 तास उलटून गेल्यावरती तुम्हाला या गुलाबाच्या पाकळ्या, त्याच्यासोबत असणारी जी पिवळी मोहरी आणि त्याच्यासोबत असणारी जी काळी हळद आहे, या तीनही गोष्टी तुम्हाला घराच्या बाजूला किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही जिथे एखादं झाड असेल, कुठलंही गुलाबाचं, मोगऱ्याचं, आंब्याचं, पेरूचं, कुठलंही, त्या झाडाच्या मातीत ह्या सगळ्या वस्तू, गुलाबाच्या पाकळ्या, ती मोहरी आणि त्याच्यासोबत ती काळी हळद दाबायची आहे. काळी हळद, पिवळी मोहरी आणि गुलाबाच्या पाकळ्या त्या झाडाखाली किंवा त्या मातीमध्ये दाबत असताना फक्त त्या व्यक्तीचं 7 वेळा नाव घ्यायचं आहे. किती? 7 वेळा. 7 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि ते दाबायचं, वरती माती टाकायची, लेवल करायची. हा उपाय तुम्ही केला, तुम्हाला अवघ्या 2 ते 3 तासात अनुभव येईल. जी व्यक्ती तुम्हाला टार्गेट करत होती, जी व्यक्ती सतत तुमच्याशी भांडत होती, तुमचं आणि त्यांचं पटतच नव्हतं, तिथे ती व्यक्ती स्वतः तुमच्याशी बोलायला येईल. ती व्यक्ती स्वतः तुम्हाला आवाज देईल, ती व्यक्ती स्वतः तुमच्या मागे मागे येईल. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे. जे काही तुमच्यात मतभेद आहे ते दूर करण्यासाठी हा उपाय खूप पॉवरफुल आहे. गुलाबाची पाकळी, पिवळी मोहरी आणि हळद. काळी हळद, पिवळी हळद घ्यायची नाही, लक्षात ठेवा. तीनही गोष्टी वशीकरणासाठी, नातेसंबंध सुधरवण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी तीनही गोष्टी खूप प्रभावी आहेत. शास्त्रानुसार तीनही गोष्टी लाल कापडात बांधून त्या व्यक्तीला स्पर्श करून जर तुम्ही तुमच्याच घराच्या आजूबाजूला कुठेतरी जमिनीत गाडल्या तर ती व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाते, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होते. मग आता तिसरा उपाय सांगतेय. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरात खूप आजारपण येतं, आपल्या घरात सतत बाधा होतात, आपल्या घरामध्ये कुठलीच चांगली गोष्ट घडत नाही, कुठलंही चांगलं काम घेतलं की त्यामध्ये काहीतरी विघ्न येतात, सतत अडचणी येतात, अडथळे येतात. त्यासाठी काय करायचं, कुठल्याही शनिवारच्या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. छान पाणी असणारा, थोडी सालं असणारा छान नारळ घ्यायचा आहे. हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. हा नारळ पाण्याने धुतल्यानंतर तो थोडासा तुम्हाला पुसायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या नारळाच्या वरती बघा, त्या नारळाच्या वरती तुम्हाला एक त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल हळदी कुंकवाने पण काढू शकता, शेंदुराने पण काढू शकता, जसं जमेल तसं त्रिशूल तुम्हाला त्या नारळावरती काढायचं आहे आणि या नारळाला एक काळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे. एकच काळ्या रंगाचा धागा, म्हणजे 2 4 5 6 7 जेवढ्या वेळा गुंडाळता येईल, जेवढा मोठा असेल तेवढा गुंडाळा, शेवटी गाठ मारा आणि हा नारळ 48 तास आपल्या घरात ठेवा.
कुठेही देवघरात ठेवा, घराच्या दक्षिण दिशेला ठेवा, कुठेही. 24 तास हा नारळ तुम्हाला तुमच्या घरात ठेवायचा आहे आणि 24 तास पूर्ण झाल्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. 24 तास किंवा 48 तास पूर्ण झाल्यानंतर म्हणजे एक 2 ते 3 दिवस हा नारळ घरात राहू द्यायचा आहे. कारण तुम्ही 2-3 दिवस जेवढा जास्त वेळ तो नारळ घरात ठेवाल तेवढी जास्त निगेटिव्हिटी घरातली किंवा जेवढी नकारात्मकता आहे किंवा जेवढे अडथळे, अपघात जे काही वाईट आहे ते सगळं तेवढ्या तासांमध्ये त्यामध्ये शोषलं जाईल. एक 2 ते 3 दिवसानंतर म्हणजे 24-48 तास पूर्ण झाल्यानंतर तो नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा. आणि एरवी आपण नारळ दगडावर फोडतो, पण हा जो नारळ आहे तो जमिनीवर ठेवून त्याच्यावरती दगड टाकायचा आणि दगडाने हा नारळ फोडायचा. हा नारळ फुटला, नारळाचे जे काही 2-4 जे काही भाग होतील ते तिथेच ठेवायचे, ते घरी आणायचे नाही, प्रसाद करायचा नाही, काहीच नाही. तो नारळ तिथेच फोडायचा, तिथेच ते टाकायचा आणि घरात यायचं. बघा, हा उपायसुद्धा तुमच्या घरातील अडी अडचणी अडथळे दूर करेल, घरात असणाऱ्या निगेटिव्हिटीचा नाश करेल. स्पेसिफिक जर घरात खूप आजारपण येत असेल, घरामध्ये जर काही चांगलंच घडत नसेल तर हा उपाय आवर्जून करावा. खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.